खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार सोमवार, आजचा बाजार आहे मित्रांनो न्याय डोंगरीचा बाजार आहे आणि हा बाजार सोमवारी भरतो. आणि मित्रांनो, या ठिकाणी संपूर्ण ऊस तोडीचे बैल आलेले आहेत. बाजार चांगला भरलेला आहे मित्रांनो. सीझनमध्ये 2 महिने हा बाजार चांगला भरतो. तर आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाच जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यापाऱ्यांच्या दावणी, शेतकऱ्यांच्या बैल जोड्यांच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसा होतो, संपूर्ण व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून लावणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा. दादा नमस्कार.
नमस्कार.
तर काय आहे शेतकरीसाठी काय ऑफर आहे जोडीची?
ते यांचे सांगायचे 1.5.
सांगायला या जोडीची 1,05,000 रुपये ऑफर आहे आणि द्यायला कसे होते?
त्याला यांना 1,01,000.
1,01,000 पर्यंत द्यायचे आहेत. बाजारामध्ये यांना कितीला मागणी झालेली?
त्यांना मागितलं 45 मागितलं यांना.
85 पर्यंत मागितले गेले मित्रांनो. दाताला कसे दोघे?
दाताला करतात ते दोघं बैल.
दाताला हे दोघी करतात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत.
सगळं दोघं साईड.
मार्के बशीचे मालक असणार आहेत आणि आपल्याकडे पाईपवरांची गॅरंटी असणार आहेत.
हो, बाई पोरांची गॅरंटी.
आपल्याकडे व्यवहार कसा होतो?
आपल्याकडे काय नाही, हाकलून पैसे द्यायचे.
हाकलून पैसे मित्रांनो, कारण जोडी गॅरंटीची असते.
बैल बसला बसला तुमचे पैसे तुमच्या घरी, बैल आमच्या घरी.
फुल गॅरंटीचे बैल आहेत मित्रांनो यांची. मित्रांनो, हे धुळ्यामध्ये पण बैल आणत असतात. कोणा जर खरेदीसाठी यायचं असेल आणि नेहमीची व्यापार आहे मित्रांनो, चांगला व्यवहार आहे चाला.
हो, आमचा धंदा आहे व्यापार.
व्हिडिओच्या माध्यमातून आपण नंबर टाकलेला असो, तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाच जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, जय जवान जय किसान. शेठ नमस्कार.
नमस्कार दादा.
किती आणलेले आहेत जोड्या आपण आज?
पाच जोडे आहेत.
5 जोड्या आणलेल्या आहेत. कुठली खरेदी आजची?
हे सिन्नर.
सिन्नरची खरेदी. कसा आहे बाजार वगैरे आजचा? जरा बाजाराला आता सुरुवात झालेली, बाजार चांगला भरतोय, पण आता 2 महिन्यापर्यंत चांगले बाजार भरणार आहेत आता.
बाजार आता सुरुवात झाली, समजेल दिवसभर. बाजार भरतोय आता, समजेल आज दिवसभर काय होतं काय.
बरोबर. तर या जोडीची किंमत काय लावली?
तिचे सांगायला 85,000.
सांगायला 85,000 रुपये. मागितले कोणी यांना?
66ला मागतात.
66ला मागितले गेले. तर द्यायला कसे होतील फायनल?
70च्या पुढं.
70च्या पुढे होतील. दाताला कसे दोघे?
दोन्ही कडदाते.
दाताला हे दोघी करतात आहेत. गॅरंटीची काय मग?
गॅरंटी मार्के भाषा सर्व काम.
मार्के बशीचे मालक असणार आहेत आणि चॅनलच्या माध्यमातून आले तर 2-4 हजार रुपये कमी होतील.
हजार सर्व सर्व.
कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहे मित्रांनो, फुल गॅरंटी एकदम. काही टायराला चालू आहेत काय?
दोन माणसं टायरला चालू आहे.
चालू आहेत का? बरोबर. ही गावरान काय?
हे गावरान आहे.
काय ऑफर यांची?
यांचे सांगायला 61,000, द्यायला 55,000.
सांगायला 61,000 रुपये आणि द्यायला मग 55 पर्यंत होतील. पहा मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला पुरवडेला किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. दाताला कसे दोघे?
दोन्ही कडदात.
दाताला दोघी करतात ते. त्यांची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीच्या पण मालक असणार आहेत.
मार्के भाषेचे माल.
या जोडीचे 6-6 दात येते.
हे 6-6 दाते.
काय ऑफर आहे मग?
सांगायला 70,000, द्यायला 65,000.
सांगायला 70 द्यायला 65 पर्यंत होतील आणि चॅनलच्या माध्यमातून 1001 रुपये कमी होतील 100%.
65,000. हजार दोन
दाताला 6-6 आहेत नाही?
6-6.
गॅरंटी कशी यांची?
त्यांचे कामाची गॅरंटी, गाडी वखर सर्व माल.
फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के बशीचे पण मालक असणार आहेत. बरोबर. मित्रांनो, जोड्या चांगले आहेत. प्रत्येक शेतकरीला पुरवडेला किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत त्यांनी. त्यांच्याकडे खिल्लार गावरान असे जोड्या आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. न्याय डोंगरीमध्ये यांची दावा नसते मित्रांनो. नांदगावमध्ये पण असते आणि चाळीसगावला पण येत असते. या जोडीचे दाताला करदात येते.
हे कडदातावर आहे, कडदाते.
काय किंमत यांची?
त्यांची सांगायला 85,000,
सांगायला 85,000 रुपये. कशी होतील मग द्यायला?
द्यायला 80च्या आत बाहेर.
80च्या आत बाहेर होतील. दाताला करदात आहेत, यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
टायराची बोली त्यांची.
टायराला बोली असणार आहे त्यांच्यावाली, फुल गॅरंटीचे बैल आहेत ते. बरोबर. तर मित्रांनो पाहू शकता जोड्या वगैरे चांगल्या आलेल्या आहेत. न्यायडोंगरी बाजारामध्ये याची दावा देईन आणि गुरुवारच्या नांदगाव बाजारामध्ये पण आपली दावा नसते आणि घरी पण असते आपली.
काय मस्त, घरी पण असते.
बरोबर. आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
नाव माधव बाबर, वेळगाव.
Mobile number?
9096833836.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या चांगल्या आहेत मित्रांनो, कामाची गॅरंटी असलेल्या पाहू शकता या ठिकाणी पूर्ण दावण बांधलेली, नांदगावला पण असते, घरी पण दावण असते आणि आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर टाकलेला असतो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. हे तुम्हाला पाहू शकता, मागून पण जोड्या जातो मी, जोड्या वगैरे चांगल्या आहेत, गॅरंटीचे जोड्या आहेत, पाहू शकता आपण हातापायामध्ये पण पाहू शकता. ही पण एक जोडी, हिची किंमत वगैरे आपण सांगितली, बाकी इकडे पण आहेत. तर तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
ते बैल हा ते गाडीत उतरवता येईल. ते बैल घ्या. इकडे आणो, हे तुमची व्हिडिओ घेऊन घ्या.
किती मागताय ते ही जोडी?
ते 1.20 ला.
1,20,000ला मागताय. तुम्ही किती सांगितले त्यांना?
हा, आम्ही 1.25 लास्ट सांगितलं.
1,25,000 सांगितले आपण.
हा, ते बैल आहे बघ, ते हे इकडे जाती.
बरोबर. कसे दाताला आहे दोघे? दाताला एक करतात.
ते बैल आहे, ते बैल, हे बैल.
बरोबर. ते मागताय का ते?
हा हा,
हा, ते मारते
बरोबर.
ते 1,20,000.
मित्रांनो ही जोडी मागताय मित्रांनो समोरची.
त्यांनी पा बाबा शिजावशान कोणी खाईन कोणी त्यांच्या घ्या, त्या पुढल्याच घ्या, तोंड वळवून घ्या.
ही पहा मित्रांनो, जोडी वगैरे चांगली एकदम. ही जोडी मागतायत ते. अतिशय क्वालिटीची जोडी मित्रांनो, मोठ्या मापाची जोडी आलेली. एकच नंबर जोडी पाहू शकता आपण याने.
ये याच्यात घ्या कमी मागू राहिली विचारून चाल. नाही म्हणले तू तूच एक पैसे मोज, मला काय करायचं तावले करायचे. हा या तिकडे मग या इकडे पुढं, ये तिकडे मागे मागे.
या ना इकडे. अतिशय मोठ्या मापाच्या आणि टॉप क्वालिटीच्या जोड्या मित्रांनो, संपूर्ण टायराला चालू असलेल्या जोड्या आलेल्या आहेत. मागताय तिला, पाहू शकता. एकच नंबर मोठ्या मापाच्या जोड्या आहेत, जबरदस्त जोड्या आलेल्या आहेत. चालू व्यवहार त्यांचा. 1,20,000 पर्यंत बाजारात मागणी झालेली आहे, टायराला चालू आहे.
नाही नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण जोड्या आज?
चार आणले बैल, दोन जोड्या.
4 आणलेले आहेत आपण. या जोडीची ऑफर काय द्यायला?
ही जोडीची 1,30,000,
सांगायला 1,30,000 आहे. बाजारामध्ये कितीला मागणी झालेली?
1,15,000ला मागणी झाली.
1,15,000 पर्यंत मागितली गेली. तर आपल्याला द्यायचे कितीपर्यंत फायनल?
1,25,000.
1,25,000. दाताला कसे सेट आहे?
हा वरी वरी.
दाताला हवारीवर आहेत.
हो, कडदात हवा.
तर काय गॅरंटी वगैरे बैलांची?
सगळे कामाचे, सगळं सगळं
फुल गॅरंटी. टायराला पण चालू आहेत काय? बरोबर. मित्रांनो 1,15,000ला मागितली गेली ती जोडी पण चांगली आहे, दाताला हवारीवर आहेत, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत, मार्के बशीचे मालक असणार आहेत. आज आपण बाजारामध्ये 2 जोड्या आलेल्या आहेत. कसा आहे बाजार वगैरे आजचा जरा?
चांगलं आहे.
कोणकोणते बाजार करता आपण?
सगळे करतो. चाळीसगाव, नांदगाव, सिन्नर.
संपूर्ण बाजार. आणि कुठली खरेदी असते आपल्यावाली? सिन्नरची खरेदी असते. मित्रांनो जोड्या वगैरे चांगल्या आहेत, संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या आहेत आणि शेतकरीला पुरवठ्याच्या मोठ्या मापाच्या जोड्या आलेल्या आहेत. त्यांनी जोडी वगैरे पाहू शकता आपण. घ्या बरं जोडी पुढे. हे पहा मित्रांनो, जोडी अतिशय मोठ्या मापाची टॉप क्वालिटीची जोडी मित्रांनो. 1,15,000 पर्यंत मागितली गेली, 1,20,000-25 पर्यंत त्यांना फायनल सोडायची. पाहू शकता या ठिकाणी आपण एक जोडी. हिची काय ऑफर द्यायला? हा 1,05,000 रुपये सांगायला किंमत आहे आणि द्यायला कशी होतील?
हे का
हा
पुण्या राहिली.
दाताला करदात आहे का?
हा, पुण्याच काढ राहील.
दाताला करदात आहे मित्रांनो. 1,05,000 सांगायची किंमत आहे. व्यवहारामध्ये कमी जास्त करतील ते.
दर
टायराला पण चालू होते, संपूर्ण कामाला चालू होते.
समजायला चालू आहे.
दाताला करदात आहेत.
काय नाही, काय नाही, धर ना, पुण्यात काढ राहील.
फुल गॅरंटीच्या बैल जोडी मित्रांनो. अतिशय सुंदर मोठ्या मापाच्या जोड्या आलेल्या आहेत. चाळीसगावच्या बाजारामध्ये पण यांची दावा नसते. जर तुम्हाला खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता त्या ठिकाणी. जोडी पण चांगली. तर कशी होतील फायनलमध्ये यायला?
हे का 90ला.
हां, 90पर्यंत होतील काय? बरोबर. संपूर्ण कामाला चालू आहे मित्रांनो, होऊ शकतं या ठिकाणी. ही पण एक जोड आहे. तर दादा, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं. Mobile number?
9511 24 7608.
9511 24 7608. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिले आहे. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. जोड्या वगैरे चांगल्या, दोघी जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर आपण कॉन्टॅक्ट करून येऊ शकता त्या ठिकाणी.
बांद्रे इकडे, बांद्रे ते. जाय मधील होतं. नाम काय एवढी?
नाव काय दादा आपलं?
नाव सांगा.
हीरालाल किसन जाधव.
हिरालाल किसन
हिरालाल किसन जाधव.
जाधव.
जाधव. राहणार कुठले ते?
हा, ये घोडेगावचे.
घोडेगावचेच काय?
हा, ये आपला हे गोरा मांगूर आली इकडे वा दादा, जरा बैल पाहू द्या.
बरोबर. एक मागता तो सिंगल. काय किंमत सांगितली आपण याची?
आपण त्यांना 51,000 रुपये बोललो होतो. हा, पण आपण त्यांना फायनल 41 सांगून दिले, ते 36-37 ला मागू राहिले.
51,000 रुपये बोललेत. बरोबर बरोबर. कसं दाताला?
हा, बोला बरं दादा. हा, साधा दादा करतात पोरा दादा, एकदम गरीब आहे आणि चालायला एक नंबर आहे.
दाताला सहा दात आहे मित्रांनो, होऊ शकता. एकच नंबर आहे. बरोबर
हो, मागून जरा व्हिडिओ मारा गोऱ्यावर.
बरोबर. एकच नंबर आहे मित्रांनो. सिंगल आहे मागताय ते.
हा, त्यांच्या घरी एक जोड आहे म्हणे त्याला.
क्वालिटी आहे. बरोबर.
हा, एक नंबर आहे, गरीब आहे, 10 वर्ष धड आहे.
हे पहा मित्रांनो, क्वालिटी वगैरे चांगली एकदम.
बोला बरं दादा. दादा, ऑनलाईन व्यवहार चालू आहे, बोलता हवं ऊसतोडीवाले ते.
ऊसतोडीवाले का ते?
हा, बोला बरं दादा.
36,500 रुपये की जातो पट्टी.
36,500 किंवा तू बोल लेअर कतरान
हाँ, अब लेर फिक्स कीमत की जो तो आप रुपया मिले ऐसे तू तो दे रे पटे तो
लेअर येतो हिशोबी ती मांग फक्त अब बहुनी टाइमचं बोलत
तो देर से गए
मला 40 आहे ना बोलत.
37,000 पक्की दियो. आप एक रुपया कोण द्याळो, एक रुपया कोण द्याळो
अरे दादा, एवढी बोल, एवढी एवढी एवढी.
किती?
वरून इतर मग बोल मिळतो.
ते 37,000 रुपयाला मागताय, मी त्यांना 40,000 रुपये सांगून दिलं.
37 म्हणताय ते.
हा, 3,000चं डिप्रेशन आहे आता.
40,000 रुपये सांगून दिले आपण त्यांना. बरोबर बरोबर.
बोलतो दादा.
आता एक रुपया कोण
अरे लेर येतो हिशोबी ती माग देख दादा, देख गरीब एकदम त्यांनी बी छोडे आत्रा गरीबच
मार इसो थाप मार सुते म्हणे ती. हा,
एकदम गरीब आहे.
बोलतो.
37,000 रुपया मारा बस साहब, एक रुपया कोणी.
अरे भाई लेअर का फक्त दादा, फक्त एक देरच तमने ना. हा बोलतो.
37,000 एक रुपया देऊ वर उची एक रुपया कोण द्यायला तो
हा, 37,000
<laughs>
एक रुपया.
एक रुपयाला बघताय.
बरोबर.
हा, मी त्यांना फायनल 40,000 रुपये बोललो.
हा, हे बा फायनल बस,
40,000 सांगितले आपण.
हा, बरं बोला बरं दादा.
हे बा फायनल एक रुपया तो लाल देऊ मार
अरे एक रुपया कशी चिरा इमल बी आहे आणि चॉकलेट आहे आणि म्हणा लेअर कतरा दादा, म्हणा 39,500 ना बोलता दादा.
देऊ जे राव भाई काय वतरानच. हा हा, मार तू वतरा मैं तो मार
मग काय केलं दादा, फक्त बहुनी टाइमचा एक शब्द बोल देर तमने ना बोलता
37,001.
म्हणा लेअर कतरा बोल.
बोल भाई बोल.
हे बघ, बस.
अरे ले रे ते हिशोबी का दादा.
ले रे तर जरा तो थांब रे.
म्हणा एक शब्द बोल रे जो काही देर तमने ना.
हा हा, ए बांध रे, बांध रे.
हा
हा बनतो चिंगडी का पड तू.
जाय बस.
बोलता म्हणा 39 येईन कोणी
हा हा.
आखरी डायरेक्ट.
म्हणा देव तमने ना एक शब्द केला हा देरू दे.
जवळ रे दा. अरे के कामत कर वो उतराना ले तो वो एक रुपये कोण पडा अनुज म्हणून काम शेवट के.
अरे हा क्या फक्त दिनो जा.
चला.
41,000 सांग रे भाऊ शेटला.
दिला का सेडा? कसा आला अंकू दादा?
हे फक्त 37,000 रुपये 100 रुपयाला दिले दादा आपण.
फक्त 37,100ला व्यवहार झालेला आहे.
हो हो जाऊ द्या, बहुनीचा टाइम होता, आपले ऊसतोडीवाले ते दिले त्यांना.
बरोबर. बरोबर, देऊन टाकले त्यांना. व्यवहार झालेला आहे मित्रांनो, 37,100ला व्यवहार केलेला आहे.
काय नाव सांगा इकडं.
घोडेगाव.
आपल्याला त्यांनी 100 रुपये फक्त पावडे खायला दिले न्यायडोंगरीमध्ये आज.
कसं आहे का?
100 रुपये बेण्यावर.
कसं आहे व्यवहार, कसा भाऊचा?
व्यवहार.